नमस्कार, आपण पाहताय Sangli News. पडळकरांनी महापुरुषांचे नाव घेत तर रोहित पाटील यांनी सर्वसामान्य जनतेला साक्षी ठेवून घेतली शपथ. आज महाराष्ट्रातील नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. जतचे नूतन आमदार गोपीचंद पडळकर यांनी महाराष्ट्रातील सर्व महापुरुषांना अभिवादन करीत विधानभवनात विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. तर देशातील सर्वात कमी वयाचा आमदार म्हणून रोहित आर आर पाटील यांनी राज्यातील सर्व जनतेला साक्षी ठेवत विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतली. मुंबईमधील विधानभवनामध्ये राज्यातील सर्व नूतन आमदारांचा शपथविधी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये भाजपचे फायर ब्रँड नेते गोपीचंद पडळकर यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघातून विजय प्राप्त केला आहे. तर सभ्य आणि संयमी नेते रोहित आर आर पाटील यांनी दोनशे सत्याऐंशी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. त्यामुळे दोन्ही नवनिर्वाचित सदस्यांचा प्रथमच या विधानसभेमध्ये प्रवेश होत आहे. जत आणि तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा विकास करण्याची ताकद या दोन्ही युवा नेत्यांमध्ये दिसून येते. आज विधिमंडळात विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतल्याने दोन्ही आमदारांना आपापल्या मतदारसंघात विविध विकास कामे करता येणार आहेत. विधानभवनामध्ये शपथ घेत असताना जतचे आमदार गोपीचंद पडळकर आणि तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहित आर आर पाटील.
ज्या संविधानामुळं मला माणूस म्हणून जगण्याची आणि विधानसभेचा सदस्य होण्याचा अधिकार मिळाला, त्या संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, महर्षी वाल्मिकी, महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी गोपीचंद हिराबाई कुंडलिक पडळकर अखंड हिंदुस्थानातील धनगरांचा आराध्य दैवत श्री बिरोबाला साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय मल्हार, जय भारत. बाळू मामाच्या नावानं सांग भलं.
मी
नव महाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला साक्षीला ठेवून मी रोहित सुमन आर आर पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवाजी.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.